APB म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे वंचितच्या वतीने शौर्य दिनानिमित्त भीमा कोरेगाव विजयस्तंभ प्रतिकृतीला मानवंदना देऊन आरोग्य शिबिराला सुरुवात. 1 जानेवारी 1818 भीमा नदीच्या काठी पेशवाईच्या जातीभेदाविरुद्ध 500 महार योद्ध्यांनी 28,000 पेशवा सैन्याशी युद्ध करून जिंकले. हा पराक्रम शौर्य दिवस म्हणून भीम अनुयायी साजरा करतात. बुधवार 1 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता वंचित बहुजन आघाडी, डॉ.बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समिती, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल यांनी भीमा कोरेगाव विजयस्तंभाच्या प्रतिकृतीला मानवंदना देऊन गुरुकृपा हॉस्पिटल व वंचितच्या संयुक्त विद्यमाने भव्य रोगनिदान शिबिराचे उद्घाटन वंचितचे तालुकाध्यक्ष सुनील सरदार यांच्या वतीने करण्यात आले. तर यावेळी वंचितचे तालुकाध्यक्ष सुनील सरदार, गुरुकृपा हॉस्पिटलचे डॉक्टर सागर सूर्यवंशी, डॉक्टर सोनल सागर सूर्यवंशी लांडगे, बौद्ध महासभेचे आकाराम बोराखडे, अंतकत्त बोरगर, बाळासाहेब खांडेकर, अजय सुखदेवे, जामनिक सर, इंगळे सर, दीपक खंडारे, मनोज तायडे यांच्यासह पत्रकार विलास नसले, बौद्ध समाज बांधव तथा इतरांची उपस्थिती होती.